त्यांनी ला- स्वतःच लाईन मारलं तरच घेतो आम्ही, नाही तर घेत नाही आम्ही. बोलत नाही. आता बोललो की तुम्ही एवढे बसले नाही बोलत आम्ही. तो नाही त्यांच्या त्यांच्याच गरज असला का ते लाईन मारतात, मग तेव्हा बोलतोय आम्ही. त्यांनी ला- स्वतःच लाईन मारलं तरच घेतो आम्ही. त्यांनी ला- स्वतःच लाईन मारलं तरच घेतो आम्ही, नाही तर घेत नाही आम्ही. बोलत नाही. आता बोललो की तुम्ही एवढे बसले नाही बोलत आम्ही. तो नाही त्यांच्या त्यांच्याच गरज असला का ते लाईन मारतात, मग तेव्हा बोलतोय आम्ही.
शिर्डीसारख्या आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्राची प्रतिमा धुळीस मिळवण्याचा प्रयत्न, वेश्या व्यवसायात गुंतलेल्या महिलेनं कॅमेरेसमोरच केले धक्कादायक खुलासे. ग्राहक टिपण्यापासून सांगितला सर्व प्रकार. साईबाबांच्या भक्तीने भारलेल्या आणि जगभरातून लाखो भाविकांची पावले जिथे वळतात, त्या पवित्र शिर्डी तीर्थक्षेत्री एक धक्कादायक प्रकार समोर आलाय.
आम्ही एवढे आता दहा पंधरा वर्षापासून इथे बसतोय आम्ही, येऊन पैसे कमीतोय आम्ही.
शिर्डी नगर परिषद कार्यालय, प्रांत कार्यालय शिर्डी अशा शासकीय कार्यालयाच्या समोर वेश्या व्यवसायात गुंतलेल्या महिलेचं वास्तव्य समोर आलंय. या धक्कादायक प्रकरणाचा एक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये महिला स्पष्टपणे सर्व प्रकाराचं कथन करते. भाविक आणि ग्राहक कसा टिपला जातो, त्याला कुठे नेलं जातं, याची संपूर्ण यंत्रणा, संपूर्ण प्रक्रिया कशी कार्यरत आहे. शिर्डीतील व्यस्त रस्त्यावर अर्थात भर दिवसा ही मंडळी या ठिकाणी कार्यरत असतात. सर्वात चिंताजनक बाब म्हणजे हे सर्व घडत असताना स्थानिक प्रशासन, पोलीस डोळे झाक करतात असल्याचं दिसून येतंय. शिर्डीतील भाविकांच्या संख्येचा गैरफायदा घेत अशा अनैतिक प्रवृत्ती इथे पाय रोवत असल्याचं विदारक चित्र स्पष्ट झालंय. भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या शिर्डीसारख्या शहरात अशा प्रकारांना स्थान मिळणं अत्यंत निंदनीय आहे.
अहो आम्ही बोलत नाही. आम्ही एवढे आता दहा पंधरा वर्षापासून इथे बसतोय आम्ही, येऊन पैसे कमीतोय आम्ही. तर आता आम्ही एकटेच आहे का? सगळा महाराष्ट्र येतं दुनिया. देवाचं दारी आम्ही देवाचं दारीच उद्या करत नाही, बाजूला साईडला येते लॉजिंग.
कुठं?
झोपायला, चालायला, कस्टमरीला.
कोणत्या लॉजिंगला जाते पण?
आ चल तुला दाखवते, चल.
कोणत्या कोणत्या एरियामध्ये?
आम्हाला नाही अभ्यास नाही येत आम्हाला.
नाव?
अभ्यास नाही येत आम्हाला.
नाव नाव काय?
नाही काही दाखवलं आधार कार्ड आता तुम्हाला सोनी काय शिंदे.
नाही, लॉजिंगचं काय नाव?
लॉजिंगचं आम्ही नाव नाही काहीच काम करत आम्ही. लॉजिंग घेतो कस्टमर नाही करत आम्ही. त्यांनी ला- स्वतःच लाईन मारलं तरच घेतो आम्ही, नाही तर घेत नाही आम्ही. बोलत नाही. आता बोललो की तुम्ही एवढे नाही बोलत आम्ही. तो नाही त्यांच्या त्यांच्याच गरज असला का ते लाईन मारतात, मग तेव्हा बोलतोय आम्ही. तसं बोलत नाही आम्ही. ते थोड्या वेळ बसतो, दोन तीन तास आम्ही खाली जातोय, नाही तर इथे बसत नाही आम्ही हमेशा. तीन गिराय करता जातो आम्ही, बा- जास्त वेळ बी बसत नाही आम्ही. सांगा बरोबर दररोज रूम घेतलेली मी अं, गणेशवाडीला.
चार हजारचं तेच आहे. मी भाडेकर बाईकडे गणेशवाडीला आहे. आज चला तिकडे यायचं असलं तर साक येते तुम्हाला.
लॉजिंगला जाते.
लॉजिंग आहे का? चला दाखवते तुम्हाला. चला ना दाखवते, चल ना दाखवते, चल ना, चला ना तुम्हाला. पण आम्हाला वाचता येत नाही, आम्ही शाळा नाही शिकलो. स्वतःच चला तुम्ही, दाखवते आम्ही कस्टमर कुठे करते तिकडे. लॉजिंग वाले पैसे कमी तर काय म्हणतात ते आधार कार्ड घेतात. अहो आम्ही बोलत नाही. आम्ही एवढे आता दहा पंधरा वर्षापासून इथे बसतोय आम्ही, येऊन पैसे कमीतो आम्ही.